हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर I hope कसे आहात तुम्ही, बरेच असाल आणि आशा करते बरेच असायला पाहिजे. तर मला छोटासाच व्हिडिओ बनवायचा आहे आणि संदर्भ आहे की कॅरेक्टरलेस माणसं कसे ओळखायचे, बरोबर? तर तुम्हाला सांगते कॅरेक्टरलेस व्यक्ती कसा ओळखायचा आणि त्यांच्यापासून अलर्ट कसं राहायचं. जे मी करते ते तुम्हाला सांगते, फक्त महिलांसाठी आणि मुलींसाठी आहे हा, सोशल मीडियावरचंच आहे. सोशल मीडियावरती जेवढे लेडीज आहेत त्यांनी. तर तुम्हाला सांगते, कुणाच्याही जाळ्यात फसायचं नसेल तुम्हाला तर हे बघा, सुरुवातीला पहिलं गोड गोड बोलतात, जेंट्सच असतात बरं का, काही काही गोड गोड अशा छान छान कमेंट्स करतील, तुमच्याशी गोड गोड बोलतील आणि तुमच्या प्रत्येक व्हिडिओला लगेच कमेंट्स असणार, लाईक असणार, असं प्रकार असतो. आणि हे जे टुकार असतात ना, हे फक्त महिलांच्या शोधामध्ये असतात. तुम्ही त्यांच्या आयडीला जाऊन बघायचं, ते त्यांनी कुणाला फॉलो केलेलं असते. एकही जेंट्स किंवा मुलगा नसतो, ते फक्त लेडीज आणि मुली फॉलो करतात, त्यांनाच फॉलो करतात. आणि त्याच्या आयडीमध्ये गेलं तुम्हाला फक्त जेंट्स, लेडीज आणि मुली दिसल्या ना की समजून जायचं कॅरेक्टरलेस व्यक्ती आहे. असंच काही माझ्या बाबतीत घडलेलं आहे. आणि मागील दोन महिन्यापासून म्हणजे नाही का, त्या व्यक्ती माझ्या इन्स्टाचं सांगते मी, इन्स्टाला माझ्या व्हिडिओला तो प्रत्येक म्हणजे बघा आता दोन दोन ते तीन वर्षापासून ते व्यक् तो व्यक्ती मला फॉलो करतोय आणि चांगल्या पद्धतीनं ओळखतोय तो मला. आणि बोलणं पण असं म चुकीचं नाही हा, म्हणजे चांगल्या पद्धतीनं बोलायचं. आणि मी पण त्याला कधीही असं चुकीचं समजले नाही, बरोबर? परंतु मला खटकतंय कुठं माहिती आहे का तुम्हाला सांगते, की जर तुम्हाला तुम्ही एखाद्याला फ्रेंड म्हणून बोलता, चांगलं बोलता, वाईट नाही बोलत, तर मग तुम्ही अशा किती महिलांना करता आणि महिलांनाच का बरं करता? जेंट्स नको आहेत, मुलं नको आहेत. ह्याच्यावरून कळतं की तुम्ही किती कॅरेक्टरलेस आहात. जसं मला तुम्हाला सांगते समजलं की हा व्यक्ती तसा आहे, म्हणजे मी कधी कुणाचे व्हिडिओ बघत नाही किंवा काही नाही, एखाद्याचा व्हिडिओ आवडला तर मी लाईक करत असते. परंतु मी त्या व्यक्तीच्या आयडीला गेले, त्यांना तीन तीन आयडी खोलून ठेवलेले आहेत आणि ही माझी नवीन आयडी आहे, प्रत्येक वेळेला म्हणायचं ही माझी नवीन आयडी आहे. आणि मी प्रत्येक वेळेला त्याला फॉलो केल्याच्यानंतर दुसरं त्याच्या फॉलोमध्ये जाऊन बघितलं ना, सगळ्या महिला, सगळ्या महिला. मग मला म्हटलं, मी थोडंसं हे झाले की मग नाही, ह्या व्यक्तीला आता आपण कधीही उत्तर द्यायचं नाही आणि ह्या व्यक्तीला आपण इग्नोर करायचं. तर तुम्हाला सांगते मी ती इग्नोर केलंच आणि करायलाच लागले मागील दोन ते तीन महिन्यापासून, बरोबर?
म्हणजे तो व्यक्ती खराब आहे असा मला त्याला टॅग लावायचा नाही, पण कॅरेक्टरलेस लोक कसे असतात हे सांगायचं आहे मला. मी जेवढे बी लोक मला असे क ही करतात ना, कमेंट्स वगैरे करतात किंवा बोलतात, मी त्यांच्या आय डीला जाऊन चेक करते आणि जर तसं असेल तर मी कधीही त्या व्यक्तीला बोलत नाही आणि रिप्लाय पण देत नाही. आणि शक्यतो मी रिप्लाय हा प्रकारच देत नाही आहे. इन्स्टावरती मी कधीही कुणालाही रिप्लाय हा प्रकार मी करतच नाही. कुणी मला कमेंट्स केली तर फक्त मी लाईक करते त्या कमेंट्सला, विषय संपला. आणि हे माझं आत्तापासून नाही, जेव्हापासून मी इन्स्टा यूज करते तेव्हापासूनचा रोल आहे तो आत्तापर्यंतचा आहे. असं मी इग्नोर करते, मी जास्त असं हे करत नाही, रिस्पॉन्स नाही देत बसत. ओळखीचा असू नसू काय आपल्याला तसं घेणं देणं नाही. हां, महिला असतील तर मी बोलते, ते पण सांगते. आणि महिला पण मला ती खरंच महिला आहे कन्फर्म झाल्याशिवाय पण मी रिप्लाय देत नाही, ते तुम्हाला सांगते. कारण आजकाल काय करतात, महिला महिलेचा डी पी वगैरे असतो, सगळं महिलेचं नाव असतं आणि असतो मुलगा किंवा असतो जेंट्स, म्हणजे असे प्रकार सुरू सुरू आहेत. आता ते एका ताईचं म्हणणं होतं मागच्या वेळेला की मुली पण जे लेडीज पण असू शकतात, लेडीज पण असं करतात. तर हो, मान्य आहे, लेडीज पण मुलांचे फोटो ठेवतात, मुलांचं नाव देतात आणि असतात लेडीज. हे सगळीकडे फसवणुकीचे म्हणजे ते एक जाळं असतं ना, ते तसं आहे. महिला बी तशा आहेत बऱ्याच, बरेच पुरुष पण तसे आहेत. परंतु तुम्हाला तुमच्या चेहरा दाख झाकायची, तुमची नावं लपवायची का बरं? तुम्हाला बाप नाहीये? बिनबापाचे आहेत का तुम्ही म्हणून असं येता, डी पी एकाचा, व्हिडिओ तिसऱ्याचे, नाव चौथ्याचं आणि तुम्ही चालवता? हां, हे कोण लोक करतात? ज्यांच्या बापाचा आता ना पत्ताच नसतो तेच लोक करतात. ज्याला कर नाही त्याला डर कशाचं? आम्ही तर खुलेआम कुठल्या पण ह्याच्यावरती आमचं खुलेआम नावं आहेत, खुलेआम आम्ही स्वतःचेच व्हिडिओ टाकतो, स्वतःचेच डी पी आहेत. काय लपवण्यासारखं काय? मग आमच्यासारख्या महिला बऱ्या ना. तुम्ही पुरुष असून तुमचे अकाउंट प्रायव्हेट असतात, बांगड्या घालायला पाहिजेत. तो एक जण म्हणतो ह्यांना बांगड्या आणि साडी लिपस्टिक लावून फिरवायला पाहिजे. खरंच तुम्ही बांगड्या घालायला पाहिजेत. जी जी खोटे अकाउंट काढतात, खोटे नावं ठेवतात, खोटी डी पी ठेवतात, हे लोकांनी ना खरंच बांगड्या घालायला पाहिजेत. कारण तुमच्या बापाचा तुम्हाला नाव पत्ताच माहीत नाही, तुम्ही तोंड दाखवण्याच्या लायक नसता म्हणून तुम्ही तोंड दाखवत नाही, बरोबर ना? तर ही काहीतरी ठराविक लोकांसाठी आहे, ही काही प्रत्येकाने सिरियस घ्यायची गरज नाही आहे. आणि मी इथं कुणालाही बोलत नाही आहे. मी जनरली माझा विचार विचार मांडते आणि विषय मांडते की असे काही लोक असतात जे फक्त आणि फक्त महिलांना फॉलो करतात आणि अशा काही लेडीज पण असतात जे फक्त आणि फक्त जेंट्स आणि मुलांना फॉलो करतात.
तर असो, ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्यासोबत आपण आपलं फक्त मला तुम्हाला सांगायचं आहे की अशा लोकांपासून लांब राहा. आणि लगेच कुणाच्या कुणी मेसेज केलाय म्हणजे त्याला पटकन रिप्लाय द्यायचा, हे करायचं आणि परत बोंबलत बसायचं मिरची घालून की माझ्यासोबत असं झालं. तर असा प्रकार न होण्यासाठी तुम्ही पहिली त्याची I D check करणे, त्याचे डिटेल्स काढणे, तो मुलगाच आहे का, तो जेंट्सच आहे का, तो लेडीजच आहे का, हे बघणं खूप गरजेचं आहे. आणि मैत्री करताना कुणाशीही सोशल मीडियावरती हजार वेळा विचार करा, हजार वेळा, एक वेळासुद्धा नाही, हजार वेळा तुम्ही विचार करायला पाहिजे, तर तुम्ही सुरक्षित आहात. नाहीतर तुम्ही असं कुणी बोललं, भळभळलं, लगेच त्याच्या म उत्तरं दिली, कमेंट्सला, मेसेजला रिप्लाय दिले, मग कॉन्टॅक्ट नंबर शेअर करायचे, मग सगळं सांगून बसायचं आणि परत उद्या माझ्यासोबत असं झालं म्हणून बोंबलत बसायचं. तर असला प्रकार करण्यापेक्षा अलर्ट राहणे, आपण आपल्या हातानेच आपली सगळं शेअर करायचं आणि परत बोंबलत बसायचं, असला प्रकार नाही करायचा. अनोळखी व्यक्तीला तुम्ही कसं काय तुमचं सगळे डिटेल्स शेअर करू शकता? नाही करायला पाहिजे ना फ्रेंड्स. आणि समोरच्यांनी पण लिमिट ठेवली पाहिजे विचारण्याची, आपण काय आणि कितपत विचार विचारावं ते. काहीही विचारतात, कुठे राहती, जॉबच काय करती, नवराच काय करतो, मुलंच काय करतात, मुलंच किती आहे, तुझं लग्नच झालंय का, तू म शंभर वर्षाचीच आहे का, तुझं वयच काय आहे, एवढ्या सगळ्या पर्सनल, कुठं राहते, एवढ्या सगळ्या पर्सनल गोष्टी तुम्ही का विचारता? तुम्ही ओळखता का त्या व्यक्तीला? नाही ना, मग कशाला विचारता? काही पण यार, काही म्हणजे आश्चर्य पण वाटतं आणि राग पण येतो. आणि मला सांगायचं असतं एक, आणि मी परत मग माझंच ते निघतं समोर आणि मग मी ब बसते ही करत बोलत. म्हणजे मला सांगायचा उद्देश एकच आहे की सोशल मीडियावरती लगेच कुणाला रिप्लाय न देणं आणि कुणालाही आपल्या पर्सनल गोष्टी लगेच शेअर करू नका. तुम्ही कुठं राहता, काय करतात, कारण खूप भयंकर हल्ली प्रकार सुरू आहेत. मी आता तुम्हाला जर मला ह्याच्या पुढे जोडता आला तर मी नक्कीच ती कॉल रेकॉर्डिंग तुम्हाला टाकेल मी, की माझ्या तुम्हाला मी सांगितलेलं आहे, मग जागर स्त्री शक्तीचा असा आमचा मोठा ग्रुप आहे महिलांचा. तर त्याच्यामध्ये म्हणजे माझ्या मैत्रिणीसोबत असा काही प्रकार घडलेला होता की तिला असा कॉल आला, पहिला कॉल आला आणि तिला असं विचारण्यात आलं, तिच्या मुलाचं डायरेक्टली नाव वगैरे घेतलं आणि तो कुठं आहे असं विचारण्यात आलं आणि त्याला पोलिसांनी अरेस्ट केले असं सांगितलं. आणि मग ती ती थोडी अलर्ट होती, म्हणजे तिच्या लक्षात आलं म्हणून तिने काय केलं, पटकन काही माहिती न देता फोन कट केला. आणि ती सासू सासऱ्यांना येऊन सांगत होती, परत फोन आला, परत आला, मग ती घाबरून गेली. आणि नंतर पण तिला की नाही का तुमच्या मुलाला अरेस्ट केलेलं आहे आणि तुम्हाला ह्या ह्या पोलीस स्टेशनला यावं लागतं असं तसं काही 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 सांगायला लागले. तर तिनं म्हणजे नाही का लगेच फोन कट केला. फोन कट केला आणि तिच्या डोक्यात पटकन ती आयडिया आली की यार मी आता माझ्या मुलाला फोन करून विचारते. तिनं त्या मुलाला फोन फोनवर फोन करते, ते काय म्हणजे नाही का लेक्चर ॲट मध्ये असल्यामुळं त्याला काही अटेंड करता आलं नाही फोन. मग त्यानं परत उचलला का काय झालं ते एवढं आता आठवत नाही आहे मला, कारण त्या रेकॉर्डिंगला बराच टायमिंग झाला आहे, पण मला आज सुचलं इथे शेअर करायचं. तर त्या मुलांनी नंतर आईला सांगितलं, फोन केला आणि सांगितलं की नाही असं काही नाही आहे आणि मी कॉलेजमध्येच आहे. मग तिला विश्वास बसावा म्हणून त्यानं सेल्फी काढली आणि तिला पाठवली. ते तेव्हा जाऊन तिला चेन पडली नाही का, चेन पडली आणि मग तिनं लगेच परत तसंच मुलाला मुलीला फोन केला. तर ती मुलगी लेक्चरमध्ये होते म्हणून तिनं काही फोन उचलला नाही. तिनं मेसेज टाकला की लेक्चर चालू आहे, मी नंतर करते तुला म्हणून. आणि मग तिनं लेक्चर संपल्याच्या नंतर फोन केला आणि तिनं पण तिला पण म्हटली ती सेल्फी काढून टाक मला, तू कुठे येते. ते दोघांना कन्फर्म केलं तिनं आणि मग नंतर तिनं म्हणजे सगळा प्रकार तिच्या लक्षात आला की कोणतरी हिला भडकवण्याचा आणि त्यांचा ॲड्रेस काढण्याचा प्रयत्न करत होता की मुलं कुठल्या कॉलेजला आहेत, कुठं आहेत, आणि मग तिथून त्यांच्यासोबत काहीतरी प्रकार घडवायचा आणि ब्लॅकमेल करायचं किंवा हिच्या डिटेल्स सगळ्या घेण्यासाठी तिला थोडं बोलून बिझी ठेवण्यात तेवढ्या टायमिंगमध्ये डिटेल्स येतील असा काहीतरी प्रकार होता. तिनं ते ग्रुपवरती आमच्या ग्रुपवरती शेअर केले आणि तिनं शेअर केलेले ती जर मला इथं जोडता आलं ना, म्हणजे मला एवढं ह्याच्यातलं अजून माहिती नाही आहे ना, जर मला जोडता आलं ना तर मी नक्कीच जोडेल. तुम्ही ते पुढं ऐका ते रेकॉर्डिंग की खरंच असं घडले का नाही. आणि सोशल मीडियावरती सुद्धा असं घडतं, म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की कधीही कुणालाही आपल्या डिटेल्स पटकन शेअर नाही करायच्या. भलेही ती कॉलवरती जरी तुम्ही घाबरून, आता समजा ती ती शहाणी घाबरून एखादी काय म्हणली असती, नाही नाही माझा मुलगा तर कॉलेजला ह्या ह्या कॉलेजला गेलाय, म्हणजे झालं का, मग त्याला तो व्यक्ती तिथं गेला किंवा त्याला मध्येच तुझ्या आईला असं झालंय काय, पप्पाला तसं झालंय म्हणून घेऊन आला, त्यांच्यासोबत काय केलं तर पुण्या भावात पडेल ते. म्हणजे आपण फोनवरती सुद्धा कुणाला बोलताना डिटेल्स देताना खूप अलर्ट राहणं गरजेचं आहे की आपल्या डिटेल्स कुणाला आपण सांगतोय आणि अनोळखी व्यक्तींना आणि घाबरून वायबल होऊन लगेच कुठलीही गोष्ट आपण पटकन शेअर नाही करायची की नाही नाही तिथं नाही तो इथं आहे, असे काढून घेण्यामध्ये पण एक काय काय एक्सपर्ट असतात बघा, दुसरीकडची इकडची तिकडची नावं घेतात की तुमच्या तोंडून ते खरं निघून जातं. म्हणून थोडंसं फोनवरती बोलताना सुद्धा भान ठेवलं पाहिजे, सोशल मीडिया यूज करताना सुद्धा तुम्हाला भान पाहिजे की तुम्ही इथं म्हणजे स्वतःचं काय काय सांगताय, काय काय शेअर करताय. तुम्ही स्वतःच्या डिटेल्स कधीही पटकन कुणाला शेअर नाही करायचे जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की तो व्यक्ती तो व्यक्ती तो व्यक्तीच आहे आणि तो व्यक्ती विश्वासाच्या लायक आहे. तर चला, खूप असे प्रकार होत आहेत आणि झालेले आहेत, म्हणून मला सांगायचं आहे, जर मला जोडता आला तर मी नक्कीच ती रेकॉर्डिंग पुढे जोडेल, तुम्ही नक्की बघा आणि ऐकून मग मला कमेंट्स करा की खरंच बरोबर आहे की नाही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.